सूर्य घेऊन येतो आशेचा किरण, असूनही त्याच्याकडे आग. चंद्र देऊन जातो प्रकाश, असूनही त्याच्यावरी डाग. नमस्कार मित्रांनो, तर आजच्या आपल्या कवितेचे शीर्षक आहे किरणांचा प्रकाश. तर मी माझ्या कवितेला सुरुवात करते. किरणांचा प्रकाश. चंद्र आणि सूर्य यांच्यासारखा कुणीच नाही. चंद्र आणि सूर्य यांच्यासारखा कुणीच नाही, कारण यांच्यासारखा समजूतदारपणा आता कोणाकडे मुळीच नाही. सूर्य आणि चंद्र एकमेकांमध्ये अडथळे न आणता एकमेकांना चमकवतात. सूर्य आणि चंद्र एकमेकांमध्ये अडथळे न आणता एकमेकांना चमकवतात, पण माणसे मात्र जे चमकतात त्यांनाही धमकावतात. चंद्र आणि सूर्य एकमेकांचा विचार करून चालतात. चंद्र आणि सूर्य एकमेकांचा विचार करून चालतात, पण माणसे मात्र एकमेकांनाच टाळतात. निस्वार्थपणे उजेड देऊन जातात चंद्र, सूर्य आणि तारे. निस्वार्थपणे उजेड देऊन जातात चंद्र, सूर्य आणि तारे, पण माणसे मात्र उजेड देणाऱ्याला म्हणतात इथून लवकर निघून जा रे. सूर्य घेऊन येतो आशेचा किरण, असूनही त्याच्याकडे आग. सूर्य घेऊन येतो आशेचा किरण, असूनही त्याच्याकडे आग. चंद्र देऊन जातो प्रकाश, असूनही त्याच्यावरी डाग. चला आता आपणही पुढे जाऊ, सोडून सारा राग. संपून टाकूया एकमेकांमधील सारा हा भेदभाव. धन्यवाद. जर तुम्हाला आजची कविता आवडली असेल तर please like, share, comment, subscribe आणि न विसरता त्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढच्या येणाऱ्या सर्व कविता सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.